देशातील तिसऱ्या टप्प्यातील मतदानाच्या प्रचाराचा आत्ता 5 वाजता सांगता समारंभ झाला. खरं तर लोकशाही मजबूत राहिली पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे, लोकशाही चांगल्या पद्धतीनं नांदली पाहिजे. पण हे सगळं होत असताना लोकशाही ही आता तुमच्या हातामध्ये आहे. प्रचार करणाऱ्यांचं काम संपलं, निवडणूक लढवणाऱ्यांचं जी आता महत्वाच्या 2 रात्री आहेत, आजची रात्र आणि उद्याची रात्र, परवा तर मतदान आहे. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये जो काही राजकीय गोंधळ महत्वाचा होणार आहे, आजपर्यंत प्रचाराच्या फैरी प्रचंड झाडल्या गेल्या. बारामती लोकसभा किंवा पुणे लोकसभा, तिकडे Shirur Lok Sabha, Maval Lok Sabha, high voltage political drama त्या ठिकाणी महाराष्ट्रात तुम्ही पाहिलाच आहे. इतर ठिकाणी सुद्धा सातारा असेल, कोल्हापूर असेल, लोकांनी ठरवलंय, लोक ज्यांच्या पाठीमागे राहायचंय आणि जे सध्या सत्ताधारी नाहीत त्यांच्याच बाजून असतील अशी शंका नाकारता येणार नाही. कारण प्रत्येक माणसाने आता बदला घ्यायचं ठरवलंय. महागाई असेल, बेरोजगारी असेल, घाणेरडं राजकारण असेल, सुडाचं राजकारण असेल, छळवादाचं राजकारण असेल, सगळं राजकारण लोक आता डोळ्यांनी पाहतायत. लोक कदाचित बोलत नाहीत, लोक बोलू शकत नाहीत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज सांगण्याची गरज नाही. आणि आता हीच सगळी महत्वाची गोष्ट महाराष्ट्रात तुम्हाला अनुभवायची आहे. निवडणुका आता खऱ्या तर इथून पुढच्या याच्यामध्ये रंगात याच्यासाठी आल्या कारण प्रचार थंडवला. आता लोकांच्या मनात काय आहे हे 2 दिवसात कळेल. 7 तारखेला परवाच्या दिवशी मंगळवारी तुमचा मेंदू सोबत घेऊन जाऊन तुम्हाला आता विचार करून मतदान करायचंय आणि ते मतदान लोकशाहीच्या हिताचं असेल, ते या देशाच्या हिताचं असेल, ते तुमच्या माझ्या हिताचं असेल. आता याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रत्येकाच्या मनामध्ये जे काही कुतूहल निर्माण झालंय, जी काही आस्था निर्माण आहे, जे काही मनातली खदखद आहे, ही फक्त आणि फक्त मतदानातून तुम्हाला व्यक्त करायची आहे. चला, आपले सगळे नेते, आपले सगळे उमेदवार वेगळ्या वेगळ्या पक्षातले आता कमीत कमी मतदान होईपर्यंत आज त्यांनी त्यांचा राग सोडला पाहिजे. एका बाजूला दादा मिशी काढण्याची भूमिका घेतात, ताई म्हणतात मी लोकांचे, तिकडं कोल्हे लोकांमध्ये असतात, आढळराव पाटील हतबल आहेत, पुण्यात धंगेकर फॉर्म मध्ये आहेत, तर मावळ हा मशालीची क्रांती करण्यासाठी उत्सुक आहे. हे सगळं महाराष्ट्रामध्ये घडतंय, हे सगळं महाराष्ट्रासाठी घडतंय, हे सगळं महाराष्ट्रातल्या प्रचार यंत्रणेच्या निमित्तानं लक्षात आलं. पण तुमच्या माझ्या मतदार म्हणून सर्वसामान्य माणसं जे तुम्ही आम्ही आहोत, आपलं काय मत आहे? तर आपलं हे पवित्र लोकशाहीला जिवंत ठेवणारं मत आहे. आज याच गोष्टीकडे विचार करणं गरजेचं आहे. प्रचाराच्या तोफा थंडवल्या, प्रचार संपला, प्रचार आता चौथ्या टप्प्याकडे सुरू होईल. जिल्हे बदलले जातील, उमेदवार बदलले जातील आणि ज्या पद्धतीनं टप्प्याटप्प्याने मतदान आहे, मोदी साहेबांना किंवा प्रधानमंत्र्यांना, सत्ताधाऱ्यांना खास करून वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी प्लॅनिंग केलेलं आहे. जरी षडयंत्र त्या पद्धतीनं असलं तरी लोकांच्या मनात सत्ताधाऱ्यांप्रती थोडीही असतानाही हे वेगळं सांगायची गरज नाही. लोक हे जाणून आहेत, लोकांना हे सगळं परफेक्टली माहिती आहे आणि आता तेच साध्य करायचंय. म्हणून मी सुरुवातीला जे म्हटलं की लोकांनी जे फिक्स केलंय, लोकांनी जे ठरवलंय, लोकांच्या ज्या मनात आहे, फक्त संतोष शिंदे बोलतोय आणि संतोष शिंदे भूमिका मांडतोय, संतोष शिंदे बरं बोलण्यापेक्षा खरं बोलतोय, मी लोकांच्या मनातलं बोलतोय. बरेच लोक मला भेटल्यानंतर म्हणतात की तुमची ही भूमिकाला आवडली, ही भूमिका तुमची महत्वाची होती, तुम्ही ह्या मुद्द्यावर ज्या पद्धतीनं मांडलंय. पण काही जण असे पण म्हणतात की या या मुद्द्यावर तुम्ही बोललं पाहिजे. सध्या लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, सध्या आपण निवडणुकांवर बोलू. आणि तसंही आपल्याला कुणाला काही सांगण्याची गरज नाही की तुम्ही कुणाला मतदान करावं, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे. पण तुम्ही जो काही त्रास सहन केला असेल, जो तुम्हाला त्रास झालेला असेल, तो मात्र त्रास आठवल्या नंतरच मतदान करा. तुम्हाला जर चांगलं वाटत असेल तर तेही आठवा, चांगलं वाईट तुम्हाला आठवलं पाहिजे. महाराष्ट्राच्या मातीमध्ये आम्हाला जर आमची परिस्थिती नाही समजली तर महाराष्ट्राच्या मातीला सुद्धा तो गंध उरणार नाही. ती आत्ताची राजकीय परिस्थिती. अरे शरद पवारांना बोलावं लागतं, मोदी साहेबांना बोलावं लागतं, राहुल गांधी किंवा सोनिया गांधीला सभेला यावं लागतं, प्रियंका गांधी बोलतात, इकडे प्रकाश आंबेडकर फिरतात, तिकडं उद्धव ठाकरे ताकदीनं सगळ्या सभा म्हणजे गाजवण्याचा प्रयत्न करतात. ही सगळी माणसं या महाराष्ट्राच्या हितासाठी, या देशाच्या हितासाठी ताकदीनं सभा गाजवतायत. आम्ही मात्र या सगळ्या गोष्टी फक्त कॅज्युअली घेतोय, ती घ्यायची गरज नाही. तुम्हाला विचार करूनच या सगळ्या गोष्टींना फेस करावं लागेल.
सगळ्या पक्षाचे सगळे नेते ताकदीनं बोलून, भांडून, सगळं मांडून सत्ताधारी विरोधकांवर, विरोधक सत्ताधाऱ्यांवर तुटून पडले होते. आक्रमक पद्धतीनं भाषणं झाली. सगळ्यांची भाषणं सगळ्यांनी पाहिलेत, मी पाहिलेत, तुम्ही पाहिलेत, सगळ्यांनी पाहिलेत. सगळ्या नेत्यांवर माझा भारत आणि माझा महाराष्ट्र या वाक्यातूनच आपण सगळे त्या नजरेने पाहतोय. भारत माझा देश आहे, पण निवडणुकानंतर सारे भारतीय माझे बांधव आहेत, मतदान झाल्यानंतर अगोदर फक्त भारतीय म्हणून राहा. जातीच्या, धर्माच्या, पक्षाच्या सगळ्या उतरंडी बाजूला ठेवून माणूस म्हणून चांगल्या माणसाला निवडून द्या, बास, संपला विषय. कारण ह्या सगळ्या गोष्टी फार गरजेच्या आहेत. आज जर तुम्ही नाही केल्या तर नंतर काही करून उपयोग नाही. आज जर तुम्ही नाही विचार केला तर नंतर काय चर्चा करून उपयोग नाही. आणि सध्याची सामाजिक परिस्थिती इतकी भयानक आहे, इतकी डेंजर आहे की तुम्हाला बरं बोलण्यापेक्षा खरं बोलून, खरं मांडून, लोकांमध्ये खरं सांगूनच काहीतरी करावं लागेल. पुढारी ते सांगत नाही. मला सांगा, कुठल्या राजकीय पक्षाने महाराष्ट्रातल्या जनतेला हे दिलंय आणि हे दिलं नाही, महाराष्ट्राला हे पाहिजे ते देता आलं नाही, महाराष्ट्रातल्या लोकांना महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, संकटात टाकलं, बोललं का कुणी? सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रातली जनता, तरुण पोरं, तरुण पोरी कशा पद्धतीनं राहतायत, कामधंदा आहे का नाही, जगण्याची त्यांना काही संध्या उपलब्ध करून दिल्यात का नाही, चकार शब्द कुणाचे नाही, घराघरातच भांडणं लावलेत. आणि हा सगळा षडयंत्राचा पॉलिटिकल ड्रामा महाराष्ट्रात सुरू आहे, तो तुम्ही बघितलाय. त्या तोफा थंडावल्यात. राजकीय पक्षांची एकमेकांवरची चिखलफेक जी होती ती कदाचित आता थांबली. आता मुक्यानी प्रचार, आता घरोघरी, आता बघा पैसे सापडतील, बातम्या तुम्हाला दिसतील. आता बघा तुम्हाला पैसे वाटताना काही लोकांचे व्हिडिओ प्रसिद्ध होतील, तुम्हाला आचारसंहितेचा भंग करणारी माणसं सुद्धा भेटतील, भोलतापांना बळी पडतील. काही लोक म्हणतोय मी, लक्षात ठेवा, स्वतःचं मत विकतील, स्वतःचं इमान विकतील, पैसे घेऊन मतदान करतील आणि नंतर विकासाच्या गप्पा हाणतील. या सगळ्यांपासून सावध राहा. 2-500 हजार रुपयांनी, 2000 रुपयांनी तुमचं काहीही होणार नाही. 2-4 दिवसाचा भाजीपाला आणि किराणा सुद्धा त्या 2-4 हजार रुपयामध्ये 8 दिवसाचा सुद्धा भागणार नाही. 5 वर्षाचं तर काय घेऊन बसलाय. या सगळ्यांचा संपूर्ण विचार करून मतदान करा.
हे मी सांगण्याची गरज नाही, फक्त मी तुम्हाला का सांगतोय, सगळ्या पक्षाचे सगळे नेते तुम्हाला गोड बोलून फसवतील, पण काही नेते प्रामाणिकपणे तुमच्या समोर विचार मांडून तुमचं मन जिंकण्याचं काम करतील. त्यांचा फक्त तुम्ही त्या शब्दांचा विचार करा. जगद्गुरु संत तुकाराम महाराजचा सुंदर अभंग आहे की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द धन वाटू जनलोका. ते अभिप्रेत आहे, ते अपेक्षित आहे, अन्यथा काही उपयोग होणार नाही. म्हणून लोकशाही जिवंत ठेवा, मतदान करा, बास. तोफा थंडवल्यात, आता दाखवून द्या ते बटन दाबून की तुमचा मस्तवालपणा, सत्तेची मस्ती आणि सामान्य लोकांचे हाल, आम्ही बटन दाबून तुमच्या मुसक्या आवळल्यात. बस, संपला विषय. धन्यवाद. वाटली इच्छा तर शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.